Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर सकाळची वेळ आहे आणि आजचा व्लॉग मी सकाळपासून शूट करायला चालू केला आहे. तर बघा, इथे ही जी गॅलरी आहे माझी ती मी वाईप करते वायपरने पाणी त्याच्यावरचं, कारण रात्रभर भरपूर पाऊस पडला होता आणि अजूनही तो पडणार आहे दिवसभर. पण तरीसुद्धा मी हे वाईप करून घेते, कारण मनाला शांतता, दुसरं काही नाही की आपण स्वच्छ केली बाबा म्हणून. दुसरा त्याचा ॲज सच काही उपयोग नाही आहे, पण तरी मी करते. आणि तुम्हाला मी माझ्या आज प्लांट पण दाखवते थोडे. त्याची ग्रोथ म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ना त्याची ग्रोथ अशी छान असे हिरवेगार होतात आणि असे टवटवीत ताजे तवाणे प्लांट्स होतात, ते तुम्हाला दाखवते मी पुढे व्लॉगमध्ये. आवाज थोडासा बसल्यासारखा येत असेल माझा, कारण पावसामुळे वगैरे किंवा थंड पाण्यामुळे काय माहिती घसा थोडासा खवखवल्यासारखं वाटत होतं. तर तसंच मी व्हॉइस ओव्हर करते, एवढा नाही वाटत आहे, थोडा थोडा खराब वाटतोय. तर हे जे काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय ना, हे क्वार्टर्स एकदम जुन्या पुराण्या क्वार्टर्स आणि असं विंटेज टाईप जे दिसतंय ना, तर ते बघण्यासाठी, तिथे राहण्यासाठी आमचा काय सांगू तुम्हाला, इतकं म्हणजे हे करावं लागतं आणि खूप छान वाटतं इथे राहताना. हे दिवस, ह्या दिवसांसाठी आम्ही सतत प्रे करत असतो की आम्हाला राहायला मिळू दे एकत्र. आणि किती जुन्या क्वार्टर्स आहेत, तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल बघा साईडने. आणि त्या आत्ता तुम्हाला अशा बाहेरून जरी अशा दिसत असल्या ना, तरी आतमध्ये त्याला इतके सगळे प्रॉब्लेम्स आहेत, त्याला भिंतींना वगैरे सीलन वगैरे आलेलं. तर मा मी आधी एक व्लॉग टाकला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो तुम्ही बघा की मी जिथे आता राहते त्या त्या क्वार्टरची अवस्था पहिल्यांदा कशी होती, तर ते मी तुम्हाला दाखवले, त्याच्यामध्ये तुम्ही बघा. आणि आता मी त्याला इतकं छान सजवलं आहे, इतकं मस्त. मला होम टूरचा पण व्हिडिओ द्यायचा आहे, मी देईन बघू कधी ते, कारण ते आत्ता मी जे सजवलं आहे ते थोड्या दिवसांनी सगळं खराब होणार आहे आणि खराब होण्याआधी होम टूर दिलेली बरी, कारण पुन्हा एकदा ते रि नवीन करावंच लागणार आहे. जे काही मी आत्ता सजवलं आहे ना ते सगळं काढून पुन्हा नवीन करावं लागतं थोड्या दिवसांनी, आणि पावसाच्या दिवसांमध्ये मोस्टली जास्त खराब होतात गोष्टी, तर त्यामुळे लवकरच मला होम टूर करावी लागेल. तर मी सांगत होते की इथे राहण्याचं म्हणजे जे स्वप्न असतं ना ते पूर्ण होताना मला स्वतःला बघून खूप छान वाटते, म्हणजे माझे हे व्हिडिओ, कारण की हे कधीच माझ्या लाईफमध्ये ही सिच्युएशन, ही जागा, या घरांमध्ये राहण्याची वेळ कधीच येणार नाही याच्यानंतर, कारण मी असणार पुण्यामध्ये, सूरज दुसरीकडे पोस्टिंगला असणार, तर त्यामुळे हे दिवस मी एन्जॉय पूर्णपणे करून घ्यायचं असं मी ठरवलंय आणि ते तुमच्याशी शेअरसुद्धा करते. तर हे आहे गोकर्णाचं झाड, जे मम्मीने मला काही दिवसांपूर्वी बिया दिल्या होत्या, तर ते इतकं छान हिरवगार टवटवीत असं जास्त फुटलंय ते. आणि हे दुसरं झाड आहे, तर त्याला ना शेंगासुद्धा आल्या आहेत आणि फुलंसुद्धा आली आहेत, आणि हे एवढं वाढलेलं नाही आहे. तर ते आधीचं जे आहे ना ते जितकं वाढलं तितकं हे नाही वाढलेलं. ह्याची पानं वगैरे अशी पोपटी पोपटी दिसतात आणि त्याची एकदम डार्क ग्रीन आहेत.
तरीसुद्धा ह्याला फुलं पण आली, शेंगा पण आल्या आणि त्याला अजून एकसुद्धा फुल नाही आलं. मी तर वाट बघते की त्याला पर्पल ब्लू जे डार्क असतं ना ते येऊ दे म्हणून, पण आता बघू कधी येते. आणि हे आहे माझं जेड प्लांट, हे पण टवटवीत झाले असं मस्त पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. त्याला तसं तर ऊन लागतं, पण ते कसं काय काय माहिती पावसाळ्यात इतकं टवटवीत झाले. आणि हे ऑरेंज कलरचं चिनी गुलाब आहे, जेव्हा फुलेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवते. हे दुसऱ्या जातीचं जेड प्लांट आहे, अशी लांब लांब पानं असतात त्याची. तर हा माझा कढीपत्ता आणि हे स्नेक प्लांट आणि मोगऱ्याचं झाड तर आणले, पण त्याचा आता सीझन संपलाय, तरी मी त्याला जगवण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढच्या उन्हाळ्यामध्ये त्याला फ्लॉवरिंग येईल, सो त्यामुळे त्याला त्याची काळजी मी घेणार आहे. तर इकडे ही गॅलरी जी आहे ना ती सुद्धा वाईप करते. इथं विनाकारण इतक्या गॅलऱ्या दिल्या आहेत बरं का ह्यांनी, सगळ्या गॅलऱ्या क्लीन करत बसावं लागतं. ह्या दोन गॅलऱ्या क्लीन करायचा मला इतका त्रास होत नाही, पण ती कबुतरांची वाली गॅलरी आहे ना ती तुम्हाला मी दाखवली आहे मागच्या व्लॉगमध्ये, तर ती क्लीन करायचं म्हणजे मुश्किल होऊन जातं. तर बघा क्लीन झाल्यानंतर किती सुंदर दिसते माझं हे गॅलरी. आणि हे आहे कडुलिंबाचं झाड जे माझ्या गॅलरीमध्ये येतं मस्त असं. तर चला आता जाऊया आपण आतमध्ये आणि कामाला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे चहा ठेवते, कारण चहाशिवाय मस्त एनर्जी येतच नाही अंगामध्ये आणि मस्त छान पावसाचं पण वातावरण आहे, सो मी इथे चहा ठेवून घेते. पण काही म्हणा, हा सूरज जेव्हा घरी असतात ना त्यावेळेसचं एनर्जी एक काम करण्यासाठी वेगळीच असते आणि ते नसतात त्यावेळेला ना डल डल वाटतं, कारण की ना दोघीच असतो आणि त्यांच्या म्हणजे असं कोणी नसतं की स्पेशल काही जेवण बनवायची फरमाईश देणारं वगैरे. तशी लाडू आहे, पण लाडूचं इतकं काही नसतं खाण्याच्या बाबतीत. ती मम्मा डाळ भात कर, हे कर, वरण पाहिजे असं. तर आज तिला वरणच खायचं होतं, सो मी आज दुपारी वरण भातच बनवलेला. दाखवते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये. आणि जेव्हा सूरज असतात ना तेव्हा मात्र त्यांच्या भरपूर फरमाईश असतात, असं कर, ते कर, हे कर, बटाट्याचे भजी कर, कांदा भजी कर, असं सगळं असतं. आणि ते असले कीच मग बनवायला इंटरेस्ट येतो, नसले की मग काही नाही वाटत बनवावंसं. आणि आता तुम्हाला दाखवते माझ्या घराची अवस्था. तर ही जवळपास सगळ्यांच्याच घराची अवस्था सध्या असेल, जिकडे पाऊस असेल ती त्यांचं सांगते मी. आमच्या इथे तर कंटिन्यू पडतोय, त्यामुळे सगळे कपडे जे आहेत ना ते मी खुर्च्यांवरती अक्षरशः वाळत घातलेत, कारण दोरी तर मी बांधलेली नाही आहे घरात. आणि बघू आता जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा, इतका काही कंटिन्यू पाऊस पडत नाही. आता दोन दिवस पडलाय पण आता नाही पडणार बघा. तर कम्फर्ट वगैरे टाकून कपडे धुतलेले आहेत, त्यामुळे वास तर येत नाही आहे आणि कंटिन्यू त्याला फॅन चालूच होता, तर त्यामुळे ना वाळलेत ते छान आणि वास पण त्याचा येत नाही आहे. सो मी इथे ते फोल्ड करून ठेवते. आणि आता पुढची जी कपडे आहेत तीसुद्धा मला इथेच टाकावी लागणार आहेत. बेडशीट धुतले मी त्यात, आता काय करणार त्याला, व्हाईट कलरची बेडशीट आहे त्यामुळे धुवावी तर लागतेच. तर ना अशा लांब लांब करून घेतल्या मी चेअर आणि त्याच्यावरती आता हे टाकते. आणि ड्रायला टाकले होते कपडे, त्यामुळे ना पूर्ण त्यातलं पाणी वगैरे सुकलेलं आहे. तर फक्त आता फॅनच्या हवेने रात्रभर ठेवलं ना त्याला की सुकून जातील. तर मी माझ्या vlogsमध्ये तुम्हाला असं फॅन्सी लिव्हिंग, मा हायफाय लाईफ असं काहीच दाखवत नाही. जे माझं रोजचं रुटीन आहे, जे जसं मी राहते तसंच सगळं तुम्हाला दाखवत असते माझ्या vlogsमध्ये. तर तुम्हाला जर माझे vlogs आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक माझ्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला एक छान कमेंट केली होती की मी एक व्लॉग टाकला होता मध्ये आणि ती स्टीलची कढई जळल्यामुळे माझा तो शिरा, ते हलवा आहे ना माखंडी हलवा, तो जळला होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की नवीन कढई घेऊन नवीन नवीन ट्राय करा पदार्थ. तर माझे हजबंडसुद्धा माझे व्हिडिओज पाहतात, तर त्यांना मी या व्हिडिओमधूनच सांगते की मला कढई आता घेऊन द्या, मला नवीन रेसिपीज ट्राय करायचे आहेत, बघू आता ऐकतात का. तर त्या ताईंची मला कमेंट इथे म्हणजे मेन्शन केली मी, कारण की खूप भारी आहेत त्या आणि प्रत्येक माझे व्हिडिओ पाहतात कन्सिस्टंटली आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. एकही व्यक्ती जरी असली आणि तिला जरी असं वाटत असेल की व्हिडिओ छान आहेत आणि वगैरे आणि काहीतरी बदल जर त्यांना करावासा वाटला स्वतःच्या डेली लाईफमध्ये, तरी पण मला म्हणजे व्हिडिओज करायला एक छान मोटिवेशन मिळतं. सो तुम्हाला पण जर असं काही आवडत असेल, नसेल आवडत ना तर तेही सांगा, असं काही नाही आहे, मी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकते आणि पण तुम्ही कमेंट्स करत जा, हेच मला सांगायचं आहे. आणि चला आता मी इथे वरण बनवते. कधी कधी फक्त वरण भात खायला पण छान वाटतं, तूप टाकून मस्त गरम गरम. आता एक गोष्ट मिसिंग आहे माझ्याकडं, लोणचं नाही आहे घरामध्ये, कारण कॅन्टीनला जायचं होतं पण सूरज गडबडीमध्ये गेले खूप, त्यामुळे ते राहून गेलं आणि ते गेलेच होते कॅन्टीनमध्ये आणायला, पण त्यावेळेस अवेलेबल नव्हतं आणि नंतर पाऊस वगैरे, त्यानंतर लाडूला घेऊन जायचं, धावपळ होते खूप, म्हणून मी गेले नाही. पण आता बघू कधी जमेल तर मी जाईन. आणि नेमकं आज मला त्याच्यासोबत लोणच्याची आठवण आली आणि ते नाही आहे घरात, तर ठीक आहे, it's okay. पापड आहे, पापड भाजून त्याच्यासोबत चालेल आता ते दुपारी. तर तडका टाकताना ना त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे ती तेलासोबत जेव्हा ती कोथिंबीर फ्राय होते ना तर त्याचा वास पण छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर सिम्पल असं हिंग, हळद, लसूण बारीक करून आणि तेच तुम्ही जे पाहिलं ते. आणि डाळ शिजवतानाच मी डाळीमध्ये टोमॅटो, तेल आणि हिंग टाकलं होतं थोडंसं आणि हळद टाकली होती. तर मस्त छान असं माझं वरण, माझ्या हातचं तुरीच्या डाळीचं वरण आणि त्याच डाळीची आमटीसुद्धा खूप छान होते, माझ्या घरच्यांना आवडते. तर चला इकडे मी पापड भाजून घेते, दुपारचं जेवण करते आणि आपला जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्येच जातो, सो तेच तुम्हाला दाखवते मी. आणि इथून पुढे मी आता संध्याकाळी वरणफळ बनवणार आहे, तर ते मी शॉर्टकट केले, म्हणजे तसं वरणफळ बनवण्याचं असं काही प्लॅन नव्हता, पण बनवलेच अनायसे वरण, तर म्हटलं चला ते बनवूया. आणि कारण आमच्या घरात कोणीच खात नाही, सूरज तर अजिबात खात नाहीत. मी त्याच्यासाठी वेगळी डाळ बनवतात, पण मी काही वेगळी नाही बनवली, ह्याच्यामध्येच एकातच दोन कामं होऊन जातील, दोन टायमाचं जेवण होऊन जाईल, म्हणून मी ते तसं केलं शॉर्टकट. जेवण वगैरे झाल्यानंतर झोप काढली दुपारी, त्यानंतर उठून मस्त चहा वगैरे घेतला आणि झोपायच्या आधीच मी दुपारची भांडी वगैरे धुतली होती.
तर तीच भांडी मी इथे लावून घेते बघा. आता मांडणीमध्ये रोज भांडी लावताना मला कसरत करावी लागते, आधीची भांडी काढा रे परत लावा रे, पण आता काही ऑप्शन नाही आहे त्याला, छोटीशी मांडणी आहे तिथेच ॲडजस्ट करायचं आहे. सो इकडे मी पीठ मळते आता वरणफळसाठी. पीठ मळून ठेवलं की म्हणजे थोडं रेस्ट करायला ठेवता येईल आणि त्याच्यानंतर लाडूचा थोडा स्टडी घेते, कारण संध्याकाळच्या वेळेला आम्ही तसं तर बाहेर जातो, पण आता पावसामुळे जाता येत नाही आहे, त्यामुळे घरातच राह ठेवायला लागतं तिला पण कसं कसं ॲडजस्ट करून. तर मजा मस्ती चालू असते तिच्यासोबत. तर पुढे व्लॉगमध्ये बघा मी गाणं म्हटले एक आणि माझा आवाज अजिबात चांगला नव्हता सध्या, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना माझा आवाज थोडासा वेगळाच झाला आहे आता हे थंड पाणी आणि पाऊस आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे, पण माझी इच्छा झाली होती गाणं म्हणायची आणि मी तुम्हाला रिअल जे आहे तेच सगळं शेअर करत असते.
मागच्या वर्षीच्या बिग बॉसमधला माझा फेवरेट कंटेस्टंट कोण होता माहिती आहे? अभिजित सावंत. आणि त्याचे मला सॉंग्स खूप आवडायचे, तर मध्ये तर मी खूप जास्त ऐकायचे आणि आज असंच मला गुणगुणायची इच्छा झाली म्हणून मी म्हणून म्हणते. आणि कष्ट करा ऐकण्याचे. माझं सॉन्ग, माझा आवाज इतका छान नाही आहे पण माझी इच्छा झाली सो म्हणून.
हलकी सी बरसात में पहली मुलाकात में पहली ही बार में जाने क्यों डर गई, पागल मुझको कर गई, जाने मन जाने जा, ना जाने क्या बात है, लगे के दिन में रात है, ना जाने क्या बात है, लगे के दिन में रात है.
कसा होता माझा आवाज? I know चांगला तर नाही आहे, पण मला खूप आवडतं म्युझिक, खूप आवडतं म्हणायला पण खूप आवडतं आणि ऐकायला तर खूपच जास्त आवडतं. तर आत्ता असं होतंय की माझा जो मोबाईल आहे ना तो एंगेज असतो vlogs शूट करण्यामध्ये, त्याच्यामुळे नाहीतर जेव्हा माझा मोबाईल फ्री असायचा ना तेव्हा कंटिन्युअसली त्याच्यावरती मी सॉंग्स लावलेले असायचे. आणि ते स्पीकर दिला आहे नवऱ्याने गिफ्ट मला, तर मी ना तेच करायचे, म्हणजे काम करत करत माझं काम असं एकट्याने होतच नव्हतं, गाणं ऑलवेज त्याच्यावरती चालू असायलाच पाहिजे तेव्हाच मी काम करायचे. तर चला आता आपण टाकूयात ह्याच्यामध्ये वरणफळ. ओ my God, मला माहीत नाही हे आता कसं होणार आहे, because मी पहिल्यांदा ही रेसिपी बनवतीये. ह्याच्या आधी फक्त मम्मीने बनवलेली खाल्लेली होती मी. तर आता थोडंसं वरून लाल तिखट मी त्या वरणामध्ये टाकले, कारण त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट असतं.
सो कसा वाटला तुम्हाला माझा आवाज? नसेल आवडला तरी आवडला असंच सांगा, मला छान वाटेल त्याने. तर इथे मी आता वरणफळं खाणार आणि मग लाडूचा अजून परत एकदा थोडासा स्टडी घेते मी आणि मग ना व्लॉग इथेच संपवते.
काय कलर करायलीस पण?
ऑल नंबर, बिगेस्ट नंबरला.
बिगेस्ट की स्मॉलर?
बिगेस्ट.
नक्की नीट वाचलेस का? हां,
हे बघ.
दाखव. ओके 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 ओके, बरोबर, छान. हां, आणि तो ब्लॅक कलरचा क्लाउड तसा का केलाय? सगळं बॉर्डरच्या बाहेर गेलंय. असू दे, असू दे, असू दे.
चुकून गेलं.
Good girl.
So friends, हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.